Audio Jungle.
सीर्सी येथे अवैध दारू विक्रेत्यांवर धाड. कच्चा चिवडा टपरीचा नावावर चालतो अवैध दारू विक्री. सीर्सी सीर्सी गाव हिंगणघाट उमरेड मार्गावरील मुख्य बाजारपेठ असल्यामुळे व वर्धा जिल्ह्याची सीमा असल्यामुळे वर्धा जिल्ह्यातून सीर्सी येणाऱ्या बेवड्यांची गावात सकाळ सायंकाळी रंगत असते. ठीकभर दारू दुकाने असल्यामुळे सीर्सी गावात बेवड्यांचा धांगडू असते. शासकीय देशदारू दुकानच्या परिसरात रोडवर अतिक्रमण जागेवर चकण्याची दुकानाच्या आडून अवैध दारू विक्री केली जाते. शासकीय दुकान उघडाच्या आधी बेवड्यांचा चकणा चिवडा दुकानात दारू पिण्यासाठी भरगच्च गर्दी असते. शासकीय दारू दुकान बंद ड्राय डे असला की चिवडा दुकान आणि रोडवर बेवड्यांचा मेला असतो. सीर्सी चौकीचे पोलीस हवालदार श्री कुणाल ठाकूर गस्त वर असताना चिवडा दुकानाच्या आडमध्ये अवैध दारू विक्रेता विजय पत्रुजी जांभुळे रा. सीर्सी हा दारू विकताना दिसताच धाड टाकून दहा बॉटल देशदारू जप्त करून महाराष्ट्र दारू बंदी कायदा कलम पासष्ट ई दुरुस्तीनंतर अंतर्गत कार्यवाही करण्यात आली. शासकीय देशदारू बंद ड्राय डे दिवशी असतो बेवड्यांचा मेला. शासकीय देसी दारू बंद असते तेव्हा रोडवर असलेल्या अतिक्रमण चिवडा चकणा दुकानात अवैध दारू विक्री जोरात सुरू असते. चकणा दुकानात बेवडे टल्ली होऊन गावात धांगडो घालतात. प्रसंगी राजकीय नेते, ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार यांच्याशी झगडे भांडणास तयार होतात. पोळ्याच्या बोजारा द्या अस बोलून बेवडे कुणाच्या पण घरी जाऊन बोजरा मागतात. गावकरी अशा बेवड्यामुळे त्रस्त झाले आहे. काही दिवसा अगोदर सीर्सी गावात बँकेतून निघालेल्या एका बाबाजीची पैसेची बॅग लंपास केली होती. ते दोन्ही आरोपीची प्लानिंग अशाच चिवडा चकणा दुकानातून झाली असे बोलले जाते. बेला पोलीस स्टेशनला मिळाले नवीन ठाणेदार. बेला पोलीस स्टेशन येथून ठाणेदार श्री अजित कदम यांची बदली झाल्यानंतर बेला पोलीस स्टेशनचा कारभार प्रभारी ठाणेदार श्री लभाने साहेब यांच्याकडे होती. बेला पोलीस स्टेशन येथे जलालखेला येथून दबंग पोलीस ठाणेदार श्री चेतनसिंह चौहान यांचे आगमन होतात अवैध दारू विक्रेते यांचे धाबे दणाणून असल्याची चर्चा सुरू आहे.